बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक अविनाश डोळस लिखित कथा शांतीदूताच्या शोधात. तो गावात शिरेपर्यंत त्याला कोणीही ओळखलं नव्हतं. तो जेव्हा गाडी रस्त्याने गावाकडे जात होता तेव्हा एक दोन म्हाताऱ्या माणसांनी त्याच्याकडे काहीसं चमकून बघितल्यासारखं त्याला वाटलं होतं. कदाचित त्यांनी त्याला ओळखलं असावं असंही असेल, परंतु त्यांनी दुरूनच त्याच्याकडे पाहून रस्ता पायाखाली घातला होता. त्यामुळं त्यांनी खरंच ओळखलं किंवा नाही याचा अंदाज त्याला घेता आला नव्हता. त्याच्या मनाचेही ते खेळ असण्याचा संभव असेल असेही त्याला वाटलं होतं. 12 वर्षानंतर तो त्या गावात येत होता. चौथीमध्ये शिकत असताना तो पळाला होता तेव्हा तसा तो पोरगाच होता. आज 24-25चा उमदा तरुण म्हणून त्या गावात जात होता. त्यामुळं त्याला फारसं कोणी ओळखलं नाही याचं त्याला आश्चर्यही वाटलं नव्हतं. एव्हाना तो मारुतीच्या देवळाजवळ आला होता. आता मात्र रस्त्यात खेळणारी पोरं त्याच्याकडे बघू लागली होती. कपाळावर आडवा हात ठेवून गावचं म्हातारं माणूस हा कोण नवा माणूस म्हणून निरखण्याचा प्रयत्न करीत होता. नवा शाळा मास्तर किंवा वायरमन फार झालं तर पाटकरी असेल असाही गावातल्या त्याला बघणाऱ्या लोकांनी अंदाज बांधला होता. पण नोकरदार माणूस एवढा रुबाबदार चालणार नाही हेही त्यांना समजत होतं. रस्त्याने जाणाऱ्या माणसांना थेट मासेआळीपर्यंत त्यानं एकदाही रामराम केला नव्हता हे त्यांच्या नजरेतून सुटलं नव्हतं. हा कोण असावा असा अंदाज ते बांधत होते. हा मात्र सरळ पुढे पुढे चालला होता. आता त्याच्याबरोबर काही पोरं टोळकं करून काही अंतराने चालले होते. त्यानं मागं पाहिलं तर कदाचित ते मागे पळून गेले असते, परंतु तो मात्र मागं पाहत नव्हता. पावसाने रस्त्यावर चिखल झाला होता, त्यात त्याच्या बुटाचे ठसे उमटत होते. हा कोण आणि कुठे जातो हे बघण्यासाठी आता गावातल्या घराच्या खिडक्या व दरवाजे माणसांच्या, विशेषतः बायकांच्या चेहऱ्याने भरून गेल्या होत्या. त्याचं असं वागणं गावाला घाबरून टाकीत होतं, तसेच त्यासंबंधी चीडही उत्पन्न करीत होतं. एक प्रकारची उद्दामपणाची झलक त्याच्या या अशा वागण्यातून व्यक्त व्हायला लागली होती. त्याच्या जवळच्या पिशवीत काय असावं याबद्दलही हळूहळू चर्चा व्हायला लागली होती. एका हातात असणारी काठीसारखी चीजही त्यांना शस्त्रासारखी वाटत होती. तो गावाच्या पूर्वेकडील पांदीने पुढे चालू लागला. एखाद्याने मागे वळून बघितले असते तर अर्धा गाव त्याच्या पाठीमागून चालला होता हे दिसलं असतं, पण तो मात्र मागं पाहण्यासाठी थांबत नव्हता.
गावात नव्यानेच धरणाचे पाणी आले होते. त्यामुळे आता पूर्वीसारखा रस्ता धोपट राहिला नव्हता हे त्याच्याही लक्षात आलं होतं. ठिकठिकाणच्या चाऱ्यामुळे रस्त्याला अनेक वळणे पडली होती. कोरडवाहू शेती आता बागायती शेती झाली होती. पूर्वी ऊस असा फारसा नसायचा. आता मात्र बंजर जमिनीसुद्धा ऊसाची शेतं म्हणून त्याला दिसत होत्या. गावातील हा बदल त्याला जाणवत होता. नव्या माणसाला हे गाव तेच आहे हे सांगावं लागेल इतका हा बदल होता. तो पुढे पुढे चालत होता. तो जसजसं पुढे जात होता तसतसा त्याच्या मागे चाललेल्या जमावात कुजबूज वाढायला लागली. काहींच्या काळजाचे ठोके वाढायला लागले. काहींना भीतीने ग्रासले. आता काहीतरी घडल्याशिवाय राहत नाही असं त्यातल्या अनेकांना कळून चुकलं. काहीच्या मनानं हे निश्चित केलं की आता पुन्हा एकदा सोक्षमोक्ष लावावा लागणार आहे, त्याशिवाय सुटका नाही. चेहऱ्यावर आता धास्ती दिसायला लागली. काहींना भयंकर घडण्याची शक्यता दिसायला लागली. काही घाबरलेली पोरं हळूहळू मागे राहत चालली आणि संधी मिळताच धुम्म गावाकडे पळाली. पळालेल्या पोरांमुळं आता परिस्थितीला अधिकच गांभीर्य आलं. हा कोण आहे हे स्पष्ट होण्यापूर्वी याच्या डोक्यात काठ्या घालाव्यात असंही काहींच्या मनात येऊन गेलं. पण तसं त्यांनी केलं नाही. का केलं नाही याचं निश्चित उत्तर जरी नसलं तरी केलं नाही हे मात्र खरं. काहींच्या मते त्यावेळी तसं करणं बरोबर ठरलं नसतं. एवढंच नव्हे तर बळवंतरावांना विचारल्याशिवाय काही करणं त्यांना धोक्याचं वाटलं हे मात्र खरं. आत्तापर्यंत कुणीतरी दांडगा माणूस गावात आलाय आणि तो शिवारात ताड ताड चालत गेल्याची वार्ता सगळीकडे पसरली होती. गावातल्या या जमावातून आणखी चार माणसं मागं परतली. त्यापैकी एकजण थेट गावाच्या पूर्वेकडील झोपड्यांच्या वस्तीकडे पळाला. दुसरा एकजण बळवंतरावाच्या वाड्याकडे धावत सुटला आणि दोघा जणांनी गावात रस्ता सोडून आडवाटेनं जंगलाच्या रस्त्याने पळ काढला. इकडं त्याच्या मागे चालणाऱ्या जमावाने सावध पवित्रा घेतला. त्यांच्यामधील अंतर त्यांनी आणखी 5 पावलांनी वाढवले. तो आता एका शेताला वळसा घालून पूर्वी जेथे गायरान होते तेथे आला. आता तेथे ऊस होता. तो काहीसा गोंधळला. जागा बरोबर आहे याची खात्री करावी म्हणून त्याने एकाच वेळी डाव्या उजव्या बाजूस निरखून पाहिलं. बांधावर डाव्या बाजूला असला लिंबारा तसाच होता. उजव्या बाजूस बाबळीची छाटणी केली होती. दोन्ही झाडांचा अंदाज घेत तो धावत सुटला. पण यावेळी त्याच्या पायानं त्याला दगा दिला. रप रप पडणारी पावलं त्याचा आता भारही सहन करू शकतील की नाही असं त्याला क्षणभर वाटलं. तो घुटमळला. श्वास वाढला होता. नाकाचा शेंडा चरचर करीत होता. हातातल्या काठीला त्याने खाली टेकवत आधार घेतला.
जमावाला कळेना की त्याला काय झालंय. हा खाली पडतो हे दिसत असतानाही त्यावर ते विश्वास ठेवायला तयार नव्हते. तो पडला तर आपोआप पीडा जाणार होती, म्हणून काहींना वाटलं पड रे पड पड. दुसऱ्या क्षणी तो सावरला. त्याचा पाय अधिक जमिनीत रुतला. शरीराला ताठरता आली. तो पळत सुटला. उसाच्या शेताच्या शेवटच्या टोकाला जाऊन तो खाली वाकला. तो बेशर्माच्या फांदीला त्याने घट्ट पकडून दुसऱ्या हातानं तिथल्या गळाला छातीला लावत तो विव्हळला, बाबा! आणि तो उकसा बोक्षी रडायला लागला. तो रडतो हे बघितल्याबरोबर त्याच्या मागे अंतरावर चालत आलेला जमाव स्तब्ध झाला. क्षणभर ते पुतळे आहेत असे उभे राहिले आणि दुसऱ्या क्षणी शुद्धीवर आल्यासारखे करून पोचीरामचं पोरग, पोचीरामचं पोरग आलं म्हणत गावाकडे पळू लागले. तो सावरला. आत्तापर्यंत तो एखाद्या वेड्यासारखा इथपर्यंत आला होता. त्या गलक्यानं तो सावध झाला. त्यानं तो घाबरला. पोटात काहीतरी खोल खोल ओढलं जातंय असं त्याला वाटलं. डोळे स्थिर झाले. 12 वर्षांपूर्वी त्याच्या बापाचे हातपाय जमावाने इथंच कत्त्यानं तोडले होते. ते चित्र पुन्हा एकदा त्याच्यासमोर उभं राहिलं. लहानपणात बघितलेल्या त्या दृश्यानं अद्याप त्याच्या मनावर भीती पेटली होती. त्यामुळं त्याला कंप सुटला. पोचा, तुला नामांतर पाहिजे ना? नामांतर पाहिजे ना? घे, हे घे म्हणून त्याच्या बापाचा एक हात बळवंतरावानं आणि सीतारामानं छाटला होता. पलंगाच्या आड लपून यानं ते बघितलं होतं. बर्फासारखा तो त्यावेळी थंडगार पडला होता. ओठ कोरडे पडले होते. जीभ आत ओढली जात होती. छातीत धस्स झालं होतं. शिवाजी महाराज की जय म्हणून त्यांनी त्याच्या तडफदार बापावर कत्ते उभारलेले त्यानं पाहिलं होतं व सर्व शक्ती एकवटून त्यानं तिथून धूम ठोकली होती. दोन चार लोकांनी त्याला उठवलं. पाठीवरून हात फिरवल्याचं त्याला जाणवलं. त्याचबरोबर बांगड्यांचा आवाजही त्याला काहीसा ऐकू आला. त्यानं त्याला उठवणाऱ्या दोघांकडे बघितलं. त्यातला एक मोठा बाबा होता. त्याला त्यानं ओळखलं. दुसरा लहानू तात्या दिसला. त्याला भरून आलं. धाय मोकलून रडावं असं त्याला वाटूनही त्याचा आवाज बाहेर पडला नाही. डोळ्यांतून धारा वाहिल्या नाहीत.
पोरा, असं एकटं दुकटं कशाला यायचं? आम्हाला न भेटता बापाकडं आलास हं? असं मोठा बाबा त्याच्या पाठीवरून हात फिरवत म्हणत होता. त्यातून जवळीक वाटत होती, त्याचबरोबर एक प्रकारची भीतीही होती असं त्याला वाटलं. दुसरेही त्याला काही सांगत होते, पण ते काय सांगत होते हे त्याच्या लक्षात येत नव्हतं. त्याला दिसत होता तो त्यानं न पाहिलेला त्याचा बाप आणि गावानं जबरदस्तीनं तो जिवंत असतानाही त्याचं पेटवलेलं सरण. हळूहळू ती माणसं त्याला बौद्ध वस्तीकडे घेऊन चालली होती. दोघांनी त्याला आजारी माणसाला आधार द्यावा तसा त्याच्या दोन्ही हातानं धरून चालविलं होतं. तो ज्या जमिनीतून चालला होता ते आता शेत बनलं होतं. त्याच्या बापाने ही जमीन कस्त करण्यासाठी बनवली होती. बाबळीचे बुंधे, मातंग व काही वंजाऱ्यांनी कस्त करायला सुरुवात केली होती. याच्या वाट्याला आलेलं 5 एकराचं रान 5 वर्षात सोनं देऊ लागलं होतं. बळवंतरावाला ही जमीन दिसायला लागली आणि त्यानं वंजाऱ्यांनी फक्त गायरान कस्त करावं, बुद्धानं मांगानं नाही, अशी भूमिका घेतली आणि मग संघर्ष सुरू झाला. पोचीराम हा भूमिहीनांचा नेता बनला. सरकार दरबारी पुढाऱ्यांना भेटून तो प्रत्येक वेळी पेरणीसाठी आणि पीक पाण्याच्या संरक्षणासाठी सरकारी मदत घेऊ लागल्यानं बळवंतरावांचा राग मनात खदखदत राहायचा. एकदा दोनदा उभ्या पिकात गावची ढोरं सोडून त्यानं पोचीरामची जमीन गायरानाकरता आहे म्हणून दाखवून दिलं होतं. 28 जुलैला नामांतर दंगलीत जय भीम आलाय म्हणून त्यानं बापाला मारलं होतं. हे सारं त्याला आठवत होतं. बौद्ध वस्तीत आल्यावर तो पाणी प्यायला. म्हाताऱ्या बापाने त्याच्या तोंडावर हात फिरून कडाकडा बोटं मोडली. दांगुडा झाला तवा एवढा एवढा होता. बिचार लेकरू जीव घेऊन पळालं म्हणून पोचीरामचा वंश राहिला, नाहीतर असं म्हणत काही लक्ष्म्या पाठीवरून हात फिरवीत होत्या. पोरं सोरं त्याच्याकडे कौतुकानं पाहत समोर बसली होती. वस्तीतील लोक त्याच्या भोवती बसून बोलत होते. कोणाचं काय झालं याचा इतिहास कोणी सांगत बसला. तसा भीमराव ओरडून म्हणाला, विद्यापीठाचं काही झालं नाही आणि मागचं काही काढत बसायचं नाही. घरदार जळालं पर दिलं का नाव आत्ता पावतं. थोड्या वेळ सारेजण गप्प बसले. याला सारं आठवायला लागलं. त्या बेशर्मीच्या तिकडं बापानं जुनं घर मोडून 20 पत्र्यांचं घर बांधलं होतं. समोर पारत्या सर्जा बांधलेले असायचे. बापानं छकडं घेतलं होतं, ते समोर सोडलेलं असायचं. भिंतीला चुना लावला होता, त्याच्यावर जय भीम असं तांबड्या रंगानं लिहिलं होतं. बापाला काय आनंद झाला होता त्यावेळी.
तुला शिकायला औरंगाबादला घालतो, बाबासाहेबाच्या कॉलेजात, असं जवळ घेत म्हटलं होतं. त्या अक्षरांचं जणू तो रक्षण करायचा असा वागायचा. कवा बी आला तरी पहिलं ते बघायचं, मग आईला हाक मारायचा. त्यानं तिथूनच तिकडं नजर टाकली. आता तिथं काही नव्हतं. मातीचा ढीग तेवढा होता. एवढ्या वर्षानंतरही तेथील जळालेली चौकट कुणी नेली नव्हती. ती एक अर्धवट भिंतीचा आधार घेऊन कलंडून तोल सावरत होती. त्याचं काहीच राहिलं नव्हतं. ना घर, ना शेती, ना आई, ना बाप. त्याला राहवलं नाही. तो उठला, त्या मातीच्या ढिगाऱ्याजवळ गेला. एक मोठा रांजण जमिनीत गाडला होता. त्याचं बूड अद्याप तिथंच रुतून बसलं होतं. एकदा त्याची छोटी बहीण संधी त्यात पडली होती. एक दोन डुकरं तिथं अंग टाकून पडले होते. तो आल्यामुळं ते उठले नाहीत. एका बाजूला बकऱ्यांच्या लेंड्या पडल्या होत्या. लहानू काका आता तिथं बकऱ्या बांधत असावा. काय पाहतोस बाबा, असं म्हणत एका बाईनं डोळ्याला पदर लावला. तसे एकाच वेळी 5-7 हुंदके त्याला ऐकायला मिळाले. तो परत फिरला. जळालेलं घर, त्याचा ढिगारा आणि परागंदा झालेले लोक त्याला आठवले. त्याच्याबरोबर शिकणारा सिद्धार्थ ही त्याला दिसला नाही. नसलेल्या माणसाची चौकशी त्याला करायची होती, तरी त्यानं केली नाही. तो परत फिरला. आत्तापर्यंतच्या कौतुकाच्या वातावरणाने एकदम असह्य अशा आठवणीचे रूप घेतले आणि थोड्याच वेळात त्याचे रूपांतर काळजीने आणि भीतीने घेतले. पुन्हा एकदा याच्यामुळे दांगोडा होईल की काय असं अनेकांना वाटायला लागलं. काहीतरी घडणार आहे याचे आभाळ दाटून यायला लागले. बळवंतरावांना हा गावात आल्याचं कळताच काहीतरी काळंबेरं होणार असा संशय आला. गावापुढं एक प्रकारचं कोडच निर्माण झालं. माय घालायला हे परत आलंय म्हणत त्याचा निषेधही होऊ लागला. बाप्पाला जाळून नामांतर झालं होतं त्यावेळी काही झालं नाही, आता पोराचं बी नामांतर करून टाका असाही एक विचार मांडला जाऊ लागला. आता पूर्वीसारखं करता येणार नाही असाही एक समंजस सूर निघू लागला. तर ते पोरगं काय करतंय म्हणत काहींनी त्याची केस निकालातही काढली. दुसऱ्या दिवशी बळवंतराव आणि हा गावात नसल्याचे लोकांच्या लक्षात आले. गावात कुजबूज वाढू लागली. तेवढ्यात गावच्या पाठीवरून एक पोरगं कुत्रं पाठीमागे लागावं तसं धावत आलं आणि बळवंतरावाच्या वाड्यासमोर बसल्या जमावाजवळ येऊन पाठीकडे हातवारे करत सांगायला लागलं. पण त्याचा आवाजच बाहेर पडत नव्हता. धाप लागल्यानं ते काय सांगतं हे स्पष्ट होत नव्हतं. तरी पण ते काहीतरी सांगतंय हे नक्कीच अशुभ असणार असं समजत होतं.
ए, नीट सांग की, म्हणत एकजण त्याच्यावर धावला. तसं ते सांगू लागले, बळवंत अण्णा पाटीजवळ. आणि ते खालीच बसलं. इकडे एक जण झपाझप पावले उचलत जंगलाच्या दिशेनं जात होता. त्याला त्याच्या जळालेल्या घरातील ते फुटलेल्या माडाचे बूड दिसत होते आणि त्या बुडातून डोकावणारे एक लहानसे हिरवे जंगली रोपटेही दिसत होते. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर आन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.